नमस्कार मंडळी, मी Aditya patil आपल्या सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतोय. आणि आज आलो मंडळी आपण खाडीवर. तर बघूया आज आपल्याला खाडीला काय काय मच्छी भेटते ती तुम्हाला दाखवतो. तुम्ही देखील आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की तुम्हाला बघायला भेटेल की आपल्याला आज काय काय मच्छी भेटणार आहे ती. तर मंडळी आज आलो आपण खाडीवर आणि ह्याचा पूर्ण व्हिडिओ आहे ना तो आपल्या चॅनलवर लवकरच अपलोड होईल. तर बघूया मंडळी आज आपल्याला काय काय मच्छी भेटते ती. तर हे बघू शकता तुम्ही मंडळी, आपली जी शेवटची ओली आहे ना त्याच्यामध्ये आता पाणी तर आहे. तर आता त्या पाण्यामध्ये काय काय मच्छी आहे ना ती पण बघू आपण. आणि ही बघू शकता मंडळी तुम्ही, याच्यामध्ये रास असा मावरा आहे आणि बोई मावरा जबरदस्त आहे आणि करपाली पण जबरदस्त आहेत.
होय. ओ काम 25
आणि करपालींची साईज आहे ना मंडळी ती कडक साईज आहे, एक नंबर अशी साईज आहे मंडळी.
काय
बघू शकता तुम्ही जबरदस्त असं मावरा आहे याच्यामध्ये मंडळी. हे बघू शकता तुम्ही काम 25 मंडळी आहे बघा, कडक साईज आहेत करपालींच्या पण जबरदस्त अशा.
आखोला आणू काय?
तर हे बघा मंडळी, करपाल्यांची साईज आहे ना ती जबरदस्त कडक साईज आहे, एक नंबर मस्त अशी बिग साईजच्या करपाली आहेत. आणि या सर्व मंडळी आहेत ना ते आपल्या अकोल्यामध्ये भरून घेऊ आणि बोटीमध्ये साफ करायला घेऊ आणि तुम्हाला दाखवतो मग की आपल्याला किती भेटलेत ते.
सबने बारी मावर.
तर हे बघू शकता मंडळी तुम्ही, आपले जेवढी पण मासली आहे ना आता जी आपली ती सर्वच्या सर्व आपल्या अकोल्यामध्ये टाकून घेऊ आणि मग डायरेक्ट जाताना घरी जाताना आपल्या बोटीमध्ये साफ करायला घेऊ. आणि बघू शकता मंडळी तुम्ही जबरदस्त असं काम 25 मंडळी आज खाडीवर बऱ्याच दिवसानंतर आलो होतो आणि काम 25 आहे मंडळी आज. करपाल्यांची साईज जबरदस्त भेटले. आणि मंडळी तुम्ही बघू शकता, ही बघा मासली बघू शकता मंडळी तुम्ही, जबरदस्त अशी मासली भेटली मंडळी आपल्याला. तर मंडळी आजचा जो पूर्ण व्हिडिओ आहे ना आपला तो लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड होईल आणि कशा प्रकारे पकडला ना ते पण तुम्हाला दाखवतो. तुम्ही आहे ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आजचा व्हिडिओ मंडळी इतकाच होता. ह्याचा जो पूर्ण व्हिडिओ आहे ना तो आपल्या चॅनलवर लवकरच अपलोड होईल. आणि बघू शकता तुम्ही मंडळी जबरदस्त असे पोसे वगैरे आहेत ना ते कसे पकडले ना ते देखील तुम्हाला दाखवतो. आणि आपली जी पारंपरिक पद्धती आहे ना त्या पद्धतीनेच आपण जी खाडीवरची मासेमारी आहे ना ती केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता मंडळी पोसे वगैरे जबरदस्त भेटले आहेत आणि करपाली वगैरे आहेत ना मंडळी त्या जबरदस्त अशा बिग साईज भेटल्यात करपालींची पण. तर चला मंडळी ह्याचा पूर्ण व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईल, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच फिशिंगचे व्हिडिओ पाहण्यासाठी.